मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचं नशीब देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे आणि धनु ही राशीतील 9वी राशी आहे. धनु राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, परंतु त्यांच्या काही कमकुवतपणा देखील असतात. त्यांचा स्वामी स्वतः बृहस्पती आहे, म्हणूनच धनु राशीला सर्वात बुद्धिमान राशींमध्ये गणले जाते. धनु राशीचे लोक बहुतेक गुरुच्या प्रभावाखाली आढळतात. बृहस्पतीमुळे या राशीचे लोक धैर्यवान असतात. ते विश्वासू, प्रामाणिक आणि मैत्रीपूर्ण, आनंदी असतात. धनु राशीच्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीवरून सिंहासनापर्यंत घेऊन जातात, तर काही गुण कमकुवतपणामुळे त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण तुम्हाला माहीत आहे का की धनु राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात जास्त यशस्वी होऊ शकतात? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? आज मी तुम्हाला धनु राशीबद्दल काही माहिती देणार आहे, जे धनु राशीला जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. या राशीच्या लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील, परंतु प्रतीक्षा करा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील. म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण हे तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हालाही लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ एकदा लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. धनु राशीचे कुलदैवत कोण आहे? धनु राशीच्या लोकांच्या कौटुंबिक देवता माता लक्ष्मी आणि माता सिद्धिदात्री मानल्या जातात. या राशीचे चिन्ह ज्ञान आणि धर्माच्या दिशेने गुरुग्रहाद्वारे नियंत्रित केले जाते. शुक्रवारी तुम्ही देवी लक्ष्मीच्या ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मित्रांनो, कृपया तुमच्या कुलदेवीसाठी कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी आणि जय मा सिद्धिदात्री लिहा. 2. धनुराशीच्या समस्या कधी संपणार? 2025मध्ये धनुराशीच्या लोकांच्या समस्या जुलैनंतर कमी होऊ लागतील. सुरुवातीच्या महिन्यात गुरुग्रहाच्या स्थितीमुळे वैयक्तिक समस्या कायम राहू शकतात, पण जुलैपासून ग्रहांची चाल अनुकूल होऊ लागेल आणि पैसा, आरोग्य आणि करिअरमध्ये सुधारणा दिसून येईल. ऑगस्ट नंतर नशीब तुमच्या बाजूने असेल. 3. धनुराशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? धनुराशीच्या लोकांसाठी सिंह आणि तूळ राशीला उत्तम जीवनसाथी मानले जाते. मेष आणि धनु दोघेही नैसर्गिकरित्या साहसी आणि जिज्ञासू आहेत. सिंह आणि तूळ धनु राशीचे संबंध स्थिर आणि खोल आहेत. 4. धनु राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? धनु राशीच्या लोकांनी पिवळे कपडे आणि पिवळे रत्न पुष्कराज पुखराज परिधान करावे. हे गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करते आणि तुमचे नशीब मजबूत करते. गळ्यात पिवळा धागा किंवा रुद्राक्षाची जपमाळ धारण करणे देखील फायदेशीर आहे.
पूजेत पिवळा तांदूळ आणि हळद वापरा. 5. धनुराशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट कडे घालावे? धनुराशीच्या लोकांसाठी तांब्याची बांगडी घालणे सर्वात शुभ मानले जाते. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि गुरुग्रह मजबूत होतो. ते थेट तुमच्या उजव्या हाताला धारण करा. विशेषतः गुरुवारी आणि ते परिधान करताना बृहस्पतीच्या मंत्रांचा जप करा. 6. धनुराशीने कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? धनुराशीसाठी पांढरा, पिवळा आणि सोनेरी रंगाची वाहने शुभ आहेत. पिवळा रंग बृहस्पती ग्रहाचे प्रतीक आहे, ते शुभ प्रदान करते. पांढरा रंग शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. वाहन खरेदी फक्त गुरुवारी किंवा गुरुपुष्य योगात करू शकता आणि या वाहनावरती हळद चंदनाचा टिळक लावा. 7. धनुराशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावे? धनुराशीच्या लोकांनी कुत्रा, गाय आणि पोपट पाळणे शुभ मानले जाते. कुत्रा निष्ठा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे, जे धनुराशीच्या चिन्हांशी चांगले जुळते. गायी पाळल्यास धार्मिक आणि आध्यात्मिक पैलू मजबूत होतात. पोपट पाळल्याने त्यांच्या आयुष्यात रंग भरतो. 8. धनुराशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते आहे? धनुराशीचे भाग्यवान रत्न म्हणजे पुखराज म्हणजेच पिवळा नीलम. हे गुरुग्रह मजबूत करण्यासाठी परिधान केले जाते. गुरुवारी उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये सोन्याच्या अंगठीत धारण करण्यापूर्वी गंगाजल आणि कुंकूमध्ये रत्न बुडवून शुद्ध करा. 9. धनुराशीने कोणते सोने घालावे? धनु राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी, चेन किंवा ब्रेसलेट धारण करावे. हे गुरुग्रह मजबूत करते आणि भाग्य सक्रिय करते. विशेषतः सोन्याच्या अंगठीमध्ये थोडेसे पुष्कराज, पुखराज जो रत्न आहे ते असेल तर ते घालू शकता, ते अधिक फायदेशीर ठरते. गुरुवारी सोने परिधान करणे शुभ असते. 10. धनुराशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? धनुराशीच्या लोकांनी चांदीची साखळी अजिबात घालू नये. मित्रांनो, धनुराशीचा शासक ग्रह गुरु आहे आणि ही राशी अग्नितत्वाशी संबंधित आहे, तर चांदी पाण्याच्या घटकाशी संबंधित मानली जाते. अग्नी आणि पाण्याचा कधीच संबंध नसतो. या लोकांनी चांदीची अंगठी किंवा कोणतेही दागिने घातल्यास त्यांच्यासोबत अपघात होण्याची शक्यता असते. 11. धनुराशीच्या लोकांनी कोणते दान करावे? धनुराशीच्या लोकांनी पिवळ्या वस्तूंचे दान करावे. हळद, पिवळे कपडे, केळी, हरभरा आणि सोन्याप्रमाणे ते गुरुग्रहाला बळ देते आणि भाग्य जागृत करते. नेहमी गुरुवारी दान करा आणि ते ब्राह्मण किंवा गरजू लोकांना द्या. दान करणे खूप शुभ आहे. 12. धनुराशीच्या लोकांनी कोणते दान करू नये?
धनुराशीच्या लोकांनी काळ्या रंगाच्या वस्तू, लोखंडी वस्तू, दारू दान करू नये. या गोष्टींचा परिणाम शनी ग्रहावर होतो आणि ज्याचा गुरुग्रहावर विपरीत परिणाम होतो. सूर्याशी संबंधित वस्तू जसे की गहू किंवा तांब्याचे दान करू नये. दान करताना या गोष्टी लक्षात ठेवा. 13. धनुराशीच्या लोकांनी कोणती जपमाळ वापरायची आहे? धनुराशीच्या लोकांसाठी पिवळ्या चंदनाची माळ सर्वात शुभ मानली जाते. मित्रांनो, बृहस्पती हा ग्रह मजबूत करतो आणि त्यांना एकाग्र करतो. गुरुवारी गंगाजलात चंदनाची जपमाळ बुडवून ओम ब्रह्म बृहस्पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 14. धनुराशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? धनुराशीच्या लोकांसाठी गुरुवारी व्रत करणे अत्यंत शुभ आहे. हे व्रत केल्यास गुरुग्रहाची कृपा प्राप्त होते. व्रताच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. पूजेमध्ये हळद, केळी, हरभरा डाळ या पिवळ्या गोष्टींचा वापर करा. दिवसभर उपवास ठेवा आणि संध्याकाळी पिवळ्या रंगाचे सात्विक अन्न खा. व्रतासह नामस्मरण करावे. 15. धनुराशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? धनुराशीच्या लोकांनी पंचमुखी रुद्राक्ष धारण करावे. हे त्यांच्या गुरुग्रहाचे संतुलन राखते आणि आरोग्य, शिक्षण आणि करिअरमध्ये यश आणते. गुरुवारी रुद्राक्षाला गंगाजल आणि कुंकू लावून शुद्ध करा. गळ्यात किंवा हातात सोन्याचा किंवा पिवळ्या धागाने परिधान करा. 16. धनुराशीसाठी कोणता रंग योग्य आहे? धनुराशीसाठी पिवळा, सोनेरी किंवा पांढरा रंग शुभ आणि भाग्यशाली मानला जातो. पिवळा रंग बृहस्पतीचे प्रतीक आहे आणि यामुळे आत्मविश्वास वाढतो. सोनेरी आणि पांढरा रंग शांतता आणि सकारात्मकता आणतो. धनुराशीच्या लोकांनी हे रंग त्यांच्या कपड्यांमध्ये, दागिन्यांमध्ये आणि घराच्या सजावटीमध्ये वापरावेत. 17. धनुराशीच्या लोकांनी हातात काय घालावे? धनुराशीच्या लोकांनी सोन्याच्या अंगठीत पुखराज हा रत्न घालावा. उजव्या हाताच्या तर्जनीवर ते परिधान करा. याशिवाय तांब्याचे कडे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. गुरुवारी हे परिधान करा. 18. धनुराशीच्या लोकांचा लकी नंबर किती असतो? धनुराशीसाठी भाग्यवान अंक 3, 7 आणि 9 आहेत. यापैकी 3 सर्वात प्रभावी आहे, कारण ते गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. या संख्येमुळे शिक्षण, ज्ञान आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. 7 आणि 9 धैर्य आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत करतात. धनुराशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा? धनुराशीच्या लोकांनी हळद किंवा चंदनाचा टिळक लावावा. हे गुरुग्रहाचे आशीर्वाद आकर्षित करते. हळदीचा टिळक आर्थिक समृद्धी आणतो, तर चंदनाच्या टिळकांमुळे आत्मविश्वास आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. टिळक लावताना भगवान विष्णू किंवा श्रीराम यांचे ध्यान करावे.
20. कोणते देव धनुराशीच्या लोकांचे रक्षण करतात? धनुराशीच्या लोकांची संरक्षक देवता भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहे. भगवान विष्णू त्यांचा जीवन प्रवास सुलभ करतात आणि देवी लक्ष्मी त्यांना संपत्ती आणि समृद्धी देते. यासोबतच बृहस्पतीचीही पूजा करावी. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. 21. धनुराशीचे लोकांनी कसे कपडे घालावे? धनुराशीच्या लोकांनी स्वच्छ, हलके आणि पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. हे कपडे सकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि नशीब मजबूत करतात. धार्मिक प्रसंगी पिवळे कपडे परिधान करणे फायदेशीर आहे. कॅज्युअल पोशाखातही पांढरा आणि हलका रंग निवडावा. 22. धनुराशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? धनुराशीच्या लोकांसाठी शिक्षण, लेखन, आध्यात्मिक प्रवास आणि आयात निर्यात संबंधित व्यवसाय उत्तम मानले जातात. ते धैर्यवान आणि दूरदर्शी आहेत. यामुळे मोठ्या आणि जोखमीच्या व्यावसायिकांमध्ये त्यांना यश मिळते. पर्यटन आणि ट्रॅव्हल एजन्सी व्यवसाय त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. 23. धनु राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? होय, 2025मध्ये धनु राशीच्या लोकांसाठी आर्थिक यशाच्या अनेक संधी असतील. जुलैनंतर गुरुची स्थिती अनुकूल राहील, ज्यामुळे त्या आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही कठोर आणि संयमाने काम केले तर तुमचे श्रीमंत होण्याची शक्यता जास्त आहे. गुंतवणूक आणि व्यवसायाबाबत माहितीपूर्ण निर्णय घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. 24. धनुराशीच्या महिला कशा असतात? धनुराशीच्या स्त्रिया स्वतंत्र, धैर्यवान आणि जिज्ञासू स्वभावाच्या असतात. प्रत्येक परिस्थितीला सामोरे जातात. आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने ते काम करतात. त्यांना नवीन गोष्टी शिकण्याची आणि अनुभवण्याची आवड असते. ती प्रामाणिक, खुल्या मनाची आणि सामाजिक आहे. तथापि कधीकधी त्यांचा हट्टी स्वभाव त्यांच्यासाठी आव्हान बनू शकतो. जर धनुराशीच्या स्त्रिया या गोष्टीशी सहमत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. 24. धनुराशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? धनुराशीच्या लोकांचे लग्न साधारणतः 20, 23 किंवा 31व्या वर्षी होते. जीवनसाथी निवडताना ते खूप विचारपूर्वक निर्णय घेतात. त्यांना त्यांच्या कल्पना आणि स्वातंत्र्याचा आदर करणारा जीवनसाथी हवा आहे. 27 नंतर त्यांचे लग्न भाग्यवान ठरते. 25. धनुराशीच्या स्त्रियांना किती मुले आहेत? धनुराशीच्या स्त्रिया सहसा 2 ते 3 मुलांना जन्म देतात. ती आपल्या मुलांना अपार प्रेम, स्वातंत्र्य देते. त्यांची मुलांसंबंधित पद्धत आधुनिक आणि प्रेरणादायी आहे. आपल्या मुलांनी स्वावलंबी आणि हुशार व्हावे अशी तिची इच्छा आहे. काही वेळा अधिक स्वातंत्र्य देऊन शिस्तीचा अभाव होऊ शकतो. 26. धनुराशीचे लोक त्यांच्या मेंदूने कसे असतात? धनुराशीचे लोक तीक्ष्ण, दूरदृष्टी आणि तार्किक विचार त्यांची बुद्धिमत्ता आणि ज्ञानाची तहान त्यांना वेगळे बनवते. नवीन माहिती पटकन समजून घेण्याची आणि ती आपल्या जीवनात लागू करण्याची क्षमता आहे. ते फक्त स्वतःचा विचार करत नाही, तर इतरांनाही मार्गदर्शन करतात. कधीकधी ते स्वतःच्या गोष्टींमध्ये इतके व्यस्त होतात की ते इतरांच्या विचारांकडे दुर्लक्ष करतात. 26. धनुराशीचा आजार काय आहे? धनुराशीच्या लोकांना मांड्या आणि यकृताशी संबंधित समस्या असू शकतात. त्यांच्या कुंडलीत गुरुच्या कमकुवत स्थितीमुळे लठ्ठपणा, मधुमेह आणि पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. मानसिकदृष्ट्या तणाव आणि जास्त विचारांमुळे थकवा जाणवू शकतो. त्यांच्यासाठी सल्ला म्हणजे जास्त तळलेले पदार्थ खाणे टाळावे. 27. धनुराशीचा मित्र आणि शत्रू कोणता आहे? धनुराशीच्या लोकांचे चांगले मित्र तूळ आणि कुंभ राशीचे लोक आहेत. या राशीचे लोक त्यांचा स्वभाव मजबूत करतात, त्यांचा स्वभाव समजून घेतात आणि त्यांची पूजा करतात. त्यांच्याशी त्यांचे नाते सोपे आहे. त्याचवेळी त्यांचे शत्रू कन्या आणि मकर आहेत, कारण धनु राशीचे विचार त्यांच्याशी जुळत नाहीत. या राशीच्या लोकांना धनु राशीच्या लोकांचा स्वभावही समजणे कठीण जाते. 28. धनुराशीच्या लोकांची कमजोरी काय असते? धनुराशीच्या लोकांची ही सर्वात मोठी कमजोरी आहे अति आत्मविश्वास आणि घाई. यामुळे त्यांना काही वेळा विचार न करता निर्णय घ्यावा लागतो, ज्यामुळे नंतर समस्या निर्माण होतात. त्यांनी त्यांच्या मर्यादा समजून घेणे, इतरांच्या मतांना महत्त्व देणे आवश्यक आहे. त्यांच्यासाठी संयमाचा अभाव देखील एक आव्हान आहे, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीत झटपट निकाल हवा असतो. कधीकधी ते त्यांच्या उघड वाईटपणाने इतरांना दुखावतात. 29. धनुराशीच्या लोकांनी काय खावे? धनुराशीच्या लोकांनी संतुलित आणि पौष्टिक आहार घ्यावा. त्यासाठी ताजी फळे, हिरव्या भाज्या आणि प्रथिनयुक्त पदार्थ यांचा समावेश करावा. नट्स आणि दूध योग्य आहे. मसालेदार आणि तळलेले अन्न त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करते, म्हणून हे टाळा. हळद, आले आणि वेलची सारखे मसाले त्यांच्यासाठी फायदेशीर आहेत. 31. धनुवर विश्वास ठेवता येईल का? धनुराशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल. ते प्रामाणिक, खुल्या मनाचे आणि विश्वासार्ह आहेत आणि सत्यता त्यांना इतरांसाठी विश्वासार्ह बनवते. ते त्यांच्या वचनांची पूर्तता करण्यासाठी आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यांना कोणतीही जबाबदारी दिली की ते पूर्ण निष्ठेने पार पाडतात. 32. धनुराशीसाठी आठवड्यातील कोणता दिवस महत्त्वाचा आहे? धनुराशीच्या लोकांसाठी गुरुवार हा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. हा दिवस गुरुग्रहाचा आहे, जो त्यांच्यासाठी ज्ञान, संपत्ती आणि यशाचे प्रतीक आहे. गुरुवारी धार्मिक कार्य केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी, गरिबांना दान करावे. गुरुवारी केलेले प्रयत्न यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे.
धनु राशीच्या लोकांनी कराव्यात अशा काही महत्त्वाच्या उपायांबद्दल आता मी बोलणार आहे. धनु राशीचा स्वामी बृहस्पती आहे, त्यामुळे या लोकांनी सुख समृद्धी ऐश्वर प्राप्तीसाठी पुष्कराज पुखराज रत्न धारण करावे. धनु राशीच्या लोकांनी माता दुर्गा भगवान विष्णूंची पूजा करावी. घरातील मंदिरात लक्ष्मी नारायणाचे चित्र लावावे आणि नियमित पूजा करावी. आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी 11 उंबराची पाने धाग्याने बांधून वटवृक्षाला बांधावीत. खिशात पिवळ्या कवड्या ठेवाव्यात. गुरुग्रहाच्या शांतीसाठी गुरुवारी व्रत करून श्रीकृष्णाची पूजा करावी. या दिवशी हळद, सोने, मीठ इत्यादींचे दान करावे. अभ्यासात यश मिळवण्यासाठी कपाळावरती चंदन किंवा हळदीचा तिलक लावावा आणि गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करावे. धनु राशीच्या लोकांसाठी 3 हा अंक लकी आहे. लाल किताबानुसार धनु राशीच्या लोकांनी खोटे बोलू नये, एखाद्याने ज्ञानाचा अभिमान बाळगू नये आणि आपले आचरण शुद्ध ठेवले पाहिजे. म्हणून मित्रांनो, धनु राशीच्या लोकांसाठी हे खूप खास आणि प्रभावी उपाय आहेत जे आपल्या जीवनात चमत्कार करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपल्याकडे काही प्रश्न असतील, सूचना असतील तर कृपया कमेंटमध्ये तसं लिहा, कारण आपल्या प्रश्नांची उत्तरं देणे हे माझे प्राधान्य आहे. असेच आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी गॉड is great YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुमची कोणतीही अपडेट चुकणार नाही. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सूर्यासारखेच चमकत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.